हॅलो, नमस्कार. chala Marathi shikuya या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहत आहात माझी उन्हाळ्यातील सुट्टी हा मराठी निबंध एक सुंदर अनुभव. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. उन्हाळा हा वर्षातील सर्वात उष्ण ऋतू आहे. मुले त्याचा खूप आनंद घेत असतात. त्यांच्यासाठी हा एक अतिशय मनोरंजक हंगाम आहे, कारण त्यांना त्यांच्या आवडती फळे आणि आईस्क्रीम खाण्याची संधी मिळते. उन्हाळ्याच्या या सुट्टीमध्ये ते लांब शाळा बंद करण्याचा आनंद ते घेत असतात. उन्हाळी सुट्टी हा मुलांच्यासाठी महत्त्वाचा काळ असतो. अशाच एका मुलाचा आपण अनुभव पाहणार आहात. चला तर मग पाहूया. खरं तर एप्रिल महिना सुरू होतो तेव्हाच मला उन्हाळ्याच्या सुट्टीचे वेध लागलेले असतात. यावर्षीही असेच घडले. एप्रिल महिना सुरू झाला, आमच्या शाळेत परीक्षेचे वारे वाहू लागले. मी सुद्धा अभ्यासात गढून गेलो होतो. खूप अभ्यास केला आणि सर्व पेपर अगदी सोपे गेले तरच आपल्याला उन्हाळ्याची सुट्टी आनंदात घालवता येईल असे मनाला कुठेतरी वाटत होते. एकामागोमाग एक पेपर देत शेवटी तो शेवटचा पेपर दिला आणि आनंदाने उडी मारली. आमच्या शाळेला सुट्टी लागणार होती. मला आठवतंय, मी त्या दिवशी अगदी आनंदातच घरी आलो होतो. घरी आल्यावर मी सर्वप्रथम माझी डायरी घेतली आणि उन्हाळ्याची सुट्टी कशी घालवायची, काय काय करायचे, कोणत्या दिवशी गोष्टी करायच्या, काय करायचे, कुठे जायचे, या सर्व गोष्टीचे नियोजन मी डायरीत लिहून काढले आणि बाबांना दाखवली. बाबांनी मला खूपच छान अशी शाबासकी दिली. याचबरोबर या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी माझ्या मित्रांबरोबर क्रिकेटही खेळलो. आम्ही सर्वांनी मिळून एक मातीचा किल्ला तयार केला आणि बाबांनी मला पोहायला शिकवले. उन्हाळ्याच्या या सुट्टीत अशा अविस्मरणीय वेगवेगळ्या गोष्टी मी केल्या. नवनवीन गोष्टी शिकायला, नवे प्रयोग करायला मिळत असल्यामुळेच मला उन्हाळ्याची सुट्टी खूप खूप आवडते. तर मुलांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्याही उन्हाळ्याच्या सुट्टीतील अनुभव जरूर कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Like, share and subscribe.